आई, थोडं पाणी टाकू.
ईशू. काय करते?
थोडं पाणी टाकते.
अच्छा, कशात पाणी टाकते? ते काय बनवलंय?
हे भाजी.
भाजी आहे का? कसली ग?
त्याची शेवग्याची.
शेवग्याची भाजी बनवली. अरे वा, खूप हेल्दी बनवलं ग जेवण तू आज. आणि इकडे काय ग ते?
काय?
त्या पातेल्यात काय तिकडे?
तिकडं माती.
माती? माती पण टाकतात का भाजीत? <laughs> आणि तुझं कोण जेवण करणार आहे आता हे?
मी, तू.
मी न तू? मी पण, मला पण खावं लागेल का? नको बाई, मला नको, मी जेवले.
खा ना थोडं तर.
थोलं नको, कशाच नको. हं?
खा थोडं तर. जेवण बनवलं का मग?
जबरदस्ती का खायला? बरं, दे प्लेटमध्ये मग मला.
नको, बनवलं का मग?
अजून बनलं नाही का म्हणजे?
नाही.
अरे, भूक लागली ना मला.
आई, मी थांब, बनवते ना थोडं.
मग कर ना ग मग पटकन.
तू थोडं ते खात तिथं.
हां.
मग मी स्वयंपाक झाला का मग जेवायला ये.
बरं, मी तिकडे बसू का मग? मला बोलवशील का? बरं, आणि चपाती केली की नाही?
थांब, करते ना, अजून हे झालं का मग.
बरं, ते झाल्यावर करा. झाली की नाही अजून भाजी आता?
हा, झाली.
दे मग आता.
थांब, मी देते चपाती.
दे दे. आता खूप छान भाजी केली बरं का ईशूनी. <laughs> शेवग्याची पानं खा सगळ्यांनी.
आई, आता तर दगले का टाकले, दगले पण टाकले.
दगले पण टाकले का? बरं झालं.
पाणी पण टाकले.
बरं, सगळं खाऊ का मी आता?
हा.
दे मग. बास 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 बास.
धर, धर.
छान झाली बरं का. तशीच भाजी खायला दिली, पण तुम्हाला चपाती तर दिली पण नाही.
थांब, मी करते.
हां?
करते, थांब.
करती का?
छोटं कोणाची चपाती?
हां.
ही आहे का चपाती?
हो, कर ना, कसली तरी कर.
ही आहे चपाती का?
कर कर.
ही आहे.
तव्यावर भाजा.
हा.
चालेल. आणि सगळ्यांना सांग बरं, व्हिडिओ आवडला तर काय?
आईला आवडता का काय सबस्क्राईब हे बाय करू, चॅनल सबस्क्राईब करू. Bye bye.
Like करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बाय.